नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. अमरावती कापूस बाजारभाव असेल, भिवापूर कापूस बाजार असेल, सावनेर कापूस बाजारभाव असेल, काटोल कापूस बाजारभाव असेल, पारशिवनी कापूस बाजारभाव असेल, गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत आता इथून पुढे कसं कापूस बाजार असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सरासरी बाजारभावामध्ये थोडीशी वाढ आपल्याला पाहायला मिळते. जो बाजारभाव 70 ते 80 रुपये होता, आता 82 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. 75 ते 82 रुपये सरासरी बाजारभाव. सावनेर कापूस बाजार असेल, समुद्रपूर कापूस बाजारभाव असेल, कोपरना कापूस बाजारभाव असेल, इतर महत्त्वाच्या अपडेट्समध्ये बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजाराविषयीची लेटेस्ट अपडेट कापूस बाजारावर रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाच्या मार्केटमध्ये किती बाजारभाव वाढणार आहे? हिंगणघाट मार्केट असेल, कोपरना मार्केट असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे वर्धा कापूस मार्केट, 850 क्विंटल अवकाले 7600 ते 8100 रुपये. वर्धा कापूसचा लेटेस्ट अपडेट रेट. वर्धा कापूसमध्ये 76 ते 81 रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट्स आपल्याला पाहायला मिळते. यानंतर धामणगाव कापूस मार्केटमध्ये 1135 क्विंटल अवकाले 7600 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. धामणगाव कापूस मार्केट सरासरी दर 76 ते 82 रुपये. वणीमध्ये 4570 क्विंटल अवकाले 7700 ते 8120 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी कापूस मार्केट सरासरी दर 77 ते 81 रुपये. अकोला मार्केट 1050 क्विंटल अवकाले 7400 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस मार्केट सरासरी दर 74 ते 81. किल्ले धारूरमध्ये 2835 क्विंटल अवकाले 7700 ते 8180 रुपये. किल्ले धारूरमध्ये आजचा कापूस बाजाराचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 7200 रुपये, अकोला 8100, अकोलामध्ये सुद्धा 8100, सिंधी सेलू 7500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेरमध्ये 6800 रुपये, भद्रावती 8100 रुपये, जालना 8100 रुपये, हदगाव तामसा 8100 रुपये, कळमेश्वर 7700 रुपये, धामणगाव रेल्वे 8110 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. वर्धामध्ये 8200 रुपये, वणी शिंदोला 8060 रुपये, कोपरना 7000 रुपये, वर्धामध्ये 8200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूसचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे वरोरा शेगाव 7150, बार्शी टाकळी 8100 रुपये, किल्ले धारूर 8100 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कापूस मार्केट अपडेट रेट आहे.